दिल्ली येथे 28 ऑक्टोबर ते 3 नोव्हेंबर या दरम्यान रेल्टो या प्रकल्पाअंतर्गत ग्लोबल एक्सचेंज प्रोग्राम व विविध कार्यक्रमाचे आयोजन केले गेले होते, ज्यात जागतिक 4 खंड व 15 देशातील प्रतिनिधी, शिक्षक व रिसर्च सहभागी झाले होते. त्याअंतर्गत 31 ऑक्टोबर रोजी ग्लोबल एक्सचेंज प्रोग्राम अंतर्गत विविध देशातील प्रतिनिधींचे पर्यावरण संवर्धन विषयक सादरीकरण व आंतरराष्ट्रीय पुरस्कार वितरण कार्यक्रम दिल्ली मेट्रोपॉलिटन एज्युकेशन नोएडा बासस दिल्ली येथे पार पडला. येथे विविध देशातील शिक्षक व संशोधक यांनी शैक्षणिक व पर्यावरण विषयावर सादरीकरण केले. या कार्यक्रमाला भारतातील मोजक्या 18 शिक्षकांना आमंत्रित करण्यात आले होते. अंकुश गावंडे, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद शाळा दाभा यांना आमंत्रित केले होते. त्यांनी शैक्षणिक व पर्यावरण विषयक उपक्रमाचे या आंतरराष्ट्रीय कार्यक्रमात उत्कृष्ट असे सादरीकरण केले. त्यांना या ठिकाणी ग्लोबल सेन्सिबिलिटी रिसर्च अवॉर्ड हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आले. पर्यावरण संवर्धन व विविध शैक्षणिक उपक्रम करीत त्यांनी आंतरराष्ट्रीय वर्ल्ड वाईल्ड ग्रीन प्रोजेक्ट सुरू केला, ज्यात सध्या 45 देशातील शिक्षक व विद्यार्थी सहभागी आहेत. त्यांनी सुरू केलेल्या वर्ल्ड वाईल्ड ग्रीन प्रोजेक्ट या प्रकल्पामध्ये सहभागी त्यांचे सहकारी व रेल्टो या संस्थापक रोमेनिया येथील कोरिना सुजादा यांनी महाराष्ट्राची संस्कृती जपून छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा तसेच शाल श्रीफळ देऊन प्रकल्पात अतिशय उत्कृष्ट कार्य व सहकार्य केल्याबद्दल भारतीय पद्धतीने सत्कार केला. तसेच मलेशिया या देशातील प्रकल्प समन्वयक व प्रकल्पात अतिशय उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल डॉक्टर मालिनी इंगनाथन यांना सोमालीलँड या देशातील प्रकल्प समन्वयक साद यांना सुद्धा शाल श्रीफळ देऊन सन्मानित केले. प्राध्यापक उज्ज्वल चौधरी व डॉक्टर अमरीश सक्सेना यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. या ठिकाणी विविध देशातील सहभागी शिक्षक व संशोधक प्रतिनिधींनी अंकुश गावंडे यांचे व त्यांच्या पर्यावरण शैक्षणिक उपक्रमाचे कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.